नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण 10वी पासवर एक मोठी भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, किती जागेसाठी असणार आहे, केव्हापासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावा लागणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे हे brihanmumbai mahanagarpalika या ठिकाणी निघालेली आहे आणि पदाचं नाव असणार आहे कामगार, म्हणजे गड्ड या पदाची भरती होणार आहे आणि पदाचं नाव या ठिकाणी कामगार असणार आहे. कामगार पदासाठी ही भरती होणार आहे. एकूण जागा असणार आहे याच्या 38. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी तुम्हाला अर्ज केव्हापासून भरावा लागेल. तर
बघा मित्रांनो, brihanmumbai mahanagarpalika कामगार विभाग या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि यामध्ये तुम्हाला पगार मिळणार आहे 18,000 ते 56,900. ठीक आहे, म्हणजे कायमस्वरूपी नोकरी आहे, गड्ड असणार आहे, पदाचं नाव असणार आहे कामगार. म्हणजे तुम्ही जर कमीत कमी 10वी पास असले तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर या ठिकाणी ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर संपूर्ण जाहिरात या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, अर्ज भरायला सुरुवात मित्रांनो या ठिकाणी होणार आहे 28 जानेवारीपासून. लक्षात ठेवायचं, 28 जानेवारीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 18 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, 28 जानेवारीपासून अजून याची संपूर्ण माहिती यायची आहे. माहिती आज संध्याकाळपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. तर संपूर्ण माहिती आली की त्या व्हिडिओपर्यंत मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये याचा सिलेबस काय राहणार आहे, एक्झाम शुल्क काय राहणार आहे, पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल, तर कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. लक्षात ठेवायचा, 28 जानेवारीपासून तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि 18 फरवरी याची अंतिम तारीख राहणार आहे.
तर ही जी भरती गड्ड पदासाठी होत असल्यामुळे याची पात्रता कमीत कमी 10वी पास या ठिकाणी राहणार आहे. वयोमर्यादा राहणार आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क राहणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. कारण ही जी भरती आहे एक तर TCS मार्फत होणार आहे किंवा IBS company मार्फत घेतल्या जाणार आहे. तर संपूर्ण जे PDF आहे आज सायंकाळपर्यंत आपल्यापर्यंत उपलब्ध होऊन जाईल. PDF आल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.